शिवरायांच्या बाबतीतले विचार ऐकणार आहोत असे महाराष्ट्राला शिवविचारमय करणारे आदरणीय डॉक्टर शिवरत्नजी शेटे साहेब, त्याच पद्धतीनं मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय रंगनाथजी, उपस्थित सर्वच शिवभक्त शिवप्रेमी, आज खऱ्या अर्थानं या ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्यासाठी मी आदरणीय श्रीजी महाराजांचं अभिनंदनही करतो आणि त्यांच्या या कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवरायांना सध्याच्या काळात आम्हाला सांगावं लागतं हेच खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे. हे समजून घेणं हे आपली खऱ्या अर्थानं नैतिकता असायला हवी. शिवराय सांगण्याची वेळ का निर्माण होती? शिवरायांच्या बाबतीतले आदरणीय शिरीषजी महाराजांचे विचार मी रायगडवर ऐकलेले. मागच्या वेळेला तीनशे पन्नासावा राज्याभिषेक दिन संपन्न होत असताना मी आदल्या दिवशी तिथं कीर्तनासाठी आलो होतो आणि राज्याभिषेकाच्या दिवशी तिथीप्रमाणे जो राज्याभिषेक दिन सोहळा साजरा झाला आणि त्यावेळेला आपण तिथं उपस्थित होतात, तिथं आपले विचार आपण प्रगट केले. शिवरायांच्या बाबतीतला दिवा आपण सतत तेवत ठेवताय. खरं तर तुकोबारायांचं हे एक अनमोल असं कार्य आपण पुढे चालू ठेवताय, कारण शिवरायांनी संपूर्ण समाजाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि आपण या माध्यमातला एक भाग की तुकोबारायांनी जे शिवविचार दिले ते शिवविचार आणि इतिहास याचा समन्वय साधून आपण समाजाला त्या दिशेवर आणण्याचा किंवा ते विचार त्यांच्यापर्यंत पोहोच करण्याचा एक अनमोल असा प्रयत्न आपण करता, त्याचा आपण या वंशातील असल्यामुळे आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे. कारण कीर्तनातून, प्रवचनातून समाज प्रबोधन करत असताना, जनजागृती करत असताना समाजाला ज्या विषयाची, ज्या विचाराची, ज्या संस्काराची गरज आहे आणि ते गरजेचे विचार आपण आता मांडत आहात याच्याविषयी नक्कीच समाधान होत आहे. कारण आता वक्त्याने काय बोलावं याच्यासाठी वक्त्याला स्वातंत्र्य आहे, परंतु समाजाला ज्या विषयाची गरज आहे ते वक्त्यानं बोललं पाहिजे, हे त्याचं कर्तव्य आहे. गरज आणि आवड यामध्ये खूप मोठं अंतर असतं. आपल्याला काय आवडतं ते द्यावं का काय गरजेचं आहे ते द्यावं, हा जर विचार केला तर यावर मी नेहमी माझ्या कार्यक्रमामध्ये एक विषय मांडत असतो. प्रत्येकाला चहा ही आवडीचा विषय म्हणून प्रत्येकजण चहाकडे पाहतो. चहा ही आवड आहे, पण दूध हे गरज आहे. दूध किती गरज आहे हे करोनानं शिकवलं आम्हाला, की शरीर जर निरोगी राहत असेल, आता हे मी डॉक्टर साहेबांसमोर सांगणं म्हणजे एक धाडस आहे, पण मला फक्त गरज आणि आवड एवढंच सांगायचं होतं की वक्त्याने आवडीच्या बरोबरीने गरजेचे संस्कार जर केले तर समाजाला नक्कीच योग्य दिशा मिळेल आणि ती दिशा देण्याचं काम आदरणीय शिरीषजी महाराज करताय. वक्ता म्हणूनही ते समोर आहेत आणि आता लेखक म्हणून समोर आले आणि त्याचं प्रकाशन Solapur मध्ये होत आहे आणि त्यासाठी आम्हाला बोलावलं गेलं. आम्ही इथं मंचावर बसून याच्या या ग्रंथाच्या बाबतीत काही बोलावं एवढं कार्य केलेलं नाही, पण ते कार्य करावं अशी मनात तळमळ असल्यामुळे कुठंतरी आम्हाला या मंचावर येता आलेलं आहे. आपण ही सर्वांनी या कार्याला पुढे घेऊन जाऊया.